अतिशय पवित्र अंतःकरणानं गेल्या 45 वर्षापासून चालत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह झालं झालं पासून चाललेल्या या उत्सवामध्ये मंडप झाडणाऱ्यापासून आभार मानणाऱ्यापर्यंत जी जी माणसं काम करतात, जाणते अजाणतेपणे जी माणसं या सप्ताहाला सहकार्य करतात, गायक वादक मंडळी, टाळकरी, माळकरी, विनेकरी, पहारेकरी, मृदंगाचार्य, साऊंडवाले भाऊ सगळ्यांना, एकदा शूटिंगवाले भाऊ सगळ्यांना एकदा साष्टांग दंडवत करतो आणि कीर्तनाला आरंभ करतो. आता मला
अरे नंद घरानंद भयो. अरे हाथी दिनो घोड़ा दिनो और दिनो पालकी. नंद घरानंद भयो. नंद घरानंद भयो. बोलो कृष्ण कन्हैया लाल की.
याच्यात काय झालं सांगतो, ऐका.
ओळखीचा माणूस तर माणसं दम खातात खाली. शेवटचा टप्पा सांगला का भाऊ, थांबा का. संत संगे सर्व काळ पंढरीचा श्री याची उपस्थिती आहे, सगळ्यांना वंदन करतो. सूचना दिल्या जातील तोपर्यंत जागा सोडू नका. पण पायावर डोकं ठेवून प्रार्थना आहे, मला घाई असल्यामुळं, हां, मला घाई असल्यामुळे मी जाणारच आहे. मी हां सत्कार घेतल्याशिवाय कसं काय झालं?
हरिकीर्तन हरिभक्त परायण महाराष्ट्र भूषण समाधान महाराज यांच्या सेवेने झालेली आहे. गेटमध्ये जनरल मॅनेजर म्हणून महाड या ठिकाणी कार्यरत आहे. वतीने मी स्वागत करतो, अभिनंदन करतो.
करण्यासाठी स्टेजवर यावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे आजच्या काल्याच्या महाप्रसादाचं सेवादान, त्याचप्रमाणे आजच्या काल्याच्या महाप्रसादाचं सेवादान आपल्याच गावात महाराजांचा सत्कार आपल्या हस्ते होत आहे. आपण सर्व संचालक मंडळ, विद्यमान चेअरमन, व्हाईस चेअरमन यांनी स्टेजवर यावं. आपण या ठिकाणी अध्यक्ष SG packaging इंडस्ट्रीजचे प्रॉपरायटर गोरक्ष भाऊका सोनवणे यांना मी विनंती करतो की महाराजांच्या हस्ते मोठं योगदान दिलेलं आहे. मी त्यांचं सप्ताह कमिटीच्या वतीने, गावाच्या वतीने अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे जगन्नाथ मारुती गाडेकर हे पुजारी, तसेच मीननाथ भानुदास सोनवणे, रामनाथ आडांगळे यांची पोलीस सेवेत हे कार्यरत होते. त्यांची मागील महिन्यामध्ये ठाणे जिल्हा पोलीस उपनिरीक्षक, ठाणे जिल्हा पोलीस उपनिरीक्षक म्हणून त्यांची निवड झाली आहे. ते आपल्या पोलीस उपनिरीक्षक ठाणे जिल्हा सुनील रामनाथ.
सत्कार नाही केला तरी चालेल, परंतु आमच्या गावचा मंदिराचा प्रश्न हा खूप दिवसापासून प्रलंबित आहे. ज्याप्रमाणे तुम्ही इतर गावांच्या मंदिरासाठी जसं सहकार्य केलं, त्याप्रमाणे आमच्या वेल्हाळे गावच्या तरुणांच्या वतीने आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी आमच्या मंदिराचा प्रश्न तुम्हाला सांगतो. आणि दरवर्षी ते आमच्यापर्यंत पोहोचतात आहे, तुमचे मनापासून धन्यवाद.
सांगायचे की आमदार आपले, खासदार आपले, सत्यजित दादा आपला, त्याच्यामुळे आपलं कोणतंही काम इथून पुढे काहीही आपलं पेंडिंग राहणार नाही. आणि कसं आहे की वातावरण आता बदललेलं आहे, वारा जरा बदललेला आहे, त्यामुळे चांगलं सरकार येणार आहे आणि साहेब आपले आहेतच, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. मी डायरेक्टली बोलणार नाही, समजून घ्या, एवढं सगळ्यांना सांगते. आणि काही जे कामं असतील ते आपण करायचेच आहे. पोरांनी खूप छान कामं मांडली होती माझ्याकडं युवा संवादमध्ये आणि ती बरीचशी कामं जी आहे ती आपण केली. वेल्हाळे गावाला अभ्यासिका जे सर्व युवकांना ती कामी येणार आहे वेल्हाळे गावामध्ये, म्हणजे 171 गावांमधून 12 गावं आपण जे निवडले ना, त्यातलं एक गाव वेल्हाळे होतं, तर ते वेल्हाळे गावाला आपण अभ्यासिका दिलेली आहे आणि छान होणार आहे. 30 लाखाची ती अभ्यासिका आहे, तर खूप सुंदर काम होणार आहे, काळजी करू नका.
7 दिवस महिलाच बसल्या, सर्व पुरुषांना अडचण होणार नाही असे उभे राहा.
रक्तदान शिबिर चालू आहे. ज्यांना कोणाला रक्तदान करायचं असेल
यांचाही सत्कार सप्ताह कमिटीच्याने होत होते. व्यवस्था करावी. सत्कार केला पोलीस उपनिरीक्षक.
बोला पुंडलिकावर हरी विठ्ठल श्री
आहे एकनाथ नजान गिरगावकर यांचाही नंतर एकनाथ नजान. त्यानंतरचा सत्कार गणपत खंडू साबळे महाराज, गणपत साबळे महाराज, माझे कांदळकर महाराज.
हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे.
कांदळकर महाराज उत्पन्न होत आहे. गाडे महाराजांचा सत्कार होत आहे. बळवंता गुंजाळ महाराज रंदे, रामकृष्ण हरी. दिवसापासून दिलेले आहे ते पवार डेकोरेटर्स.